नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसा चाललाय अभ्यास? मी डॉक्टर प्रमोद आपल्या all exams MCQs in Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी फेब्रुवारी 2024 या मंथमधील काही महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलेलो आहे. या चालू घडामोडी तुम्हाला तुमच्या परीक्षेसाठी नक्की उपयुक्त ठरतील अशी अपेक्षा करतो. आपला पहिला प्रश्न आहे, राज्यातील रस्ते अपघात कमी करण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने सडक सुरक्षा दल हा नवीन उपक्रम चालू केलेला आहे? आणि ते राज्य आहे पंजाब. लक्षात ठेवायचा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलेला आहे. क्वेश्चन नंबर 2, 2023 मध्ये कोणत्या कंपनीने विश्वविक्रमी 11.2 दशलक्ष वाहनांची विक्री केली आणि सलग चौथ्यांदा जास्त विक्री करण्याचा ताज मिळवला? आणि ती कंपनी आहे Toyota Motors. Question number 3, जानेवारी 2024 मध्ये RBI ने कोणत्या पेमेंट बँकेला 19 फेब्रुवारी नंतर सर्व ठेवी क्रेडिट व्यवहार बंद करण्याचे निर्देश दिले? आणि ते आहे Paytm payment bank. Question number 4, झारखंडच्या नवीन मुख्यमंत्री पदी कोणाची निवड झालेली आहे? विद्यार्थी मित्रांनो, क्वालिटी क्वेश्चन्स घेऊन आलेलो आहे, नक्कीच तुम्हाला परीक्षेत मदत करतील. आणि झारखंडचे नवीन मुख्यमंत्री आहेत Champai Soren. Question number 5, Sanjay Vinayak Mudaliar यांची कोणत्या बँकेच्या कार्यकारी संचालकपदी नियुक्ती करण्यात आली? आणि ते बँक ऑफ बडोदा चे कार्यकारी संचालक म्हणून काम करतायत. क्वेश्चन नंबर 6, आशियाई क्रिकेट परिषद ACC च्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ACC च्या अध्यक्षपदी जय शहा याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. क्वेश्चन नंबर 7, खेलो इंडिया हिवाळी गेम्स 2024 चा मॅस्कॉट म्हणजे शुभंकर काय आहे? तर खेलो इंडिया हिवाळी गेम्स शीन ई शी हा मॅस्कॉट आहे. क्वेश्चन नंबर 8, एक समंदर मेरे अंदर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ते आहेत संजीव जोशी. क्वेश्चन नंबर 9, जागतिक आंतरधर्म समरस हार्मोनी वीक हा फेबमध्ये कधी साजरा केला जातो? हार्मोनी वीक आणि तो साजरा केला जातो 1 ते 7 फेब्रुवारी दरम्यान. क्वेश्चन नंबर 10, भारतीय तटरक्षक दिन दरवर्षी 1 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो, तर या दलाची स्थापना कोणत्या वर्षी झाली?
तर ती स्थापना 1977 साली झाले. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे. क्वेश्चन नंबर 11, भारतातील रामसर साईटमध्ये अलीकडे किती साईट्स ऍड झालेल्या आहेत? तर या साईट्समध्ये जवळजवळ 5 नवीन साईट्स ऍड केले गेलेले आहेत. नावे लक्षात असायला पाहिजे तुम्हाला. नवी दिल्ली येथे शिक्षण मंत्रालय AICTE गुंतवणूकदार नेटवर्क कोणी सुरू केलेले आहे? आणि ते चालू केलेले आहे धर्मेंद्र प्रधान यांनी. क्वेश्चन नंबर 13, उत्तर भारतातील पहिली मानवी DNA bank कोणत्या विद्यापीठात स्थापन करण्यात आली? पहिली मानवी DNA bank ही बनारस हिंदू विद्यापीठात स्थापन करण्यात आलेली आहे. क्वेश्चन नंबर 14, कोणता देश अलीकडे ब्रिक्स गटात सामील झालेला नाही? बरेच वाद आहेत आणि त्या वादाबद्दल माहिती असायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला, आणि तो देश आहे इराक. क्वेश्चन नंबर 15, WHO ने 5 देशांना औद्योगिकरित्या उत्पादित ट्रान्स फॅटी ऍसिडचे उच्चाटन करण्यासाठी पुष्टी करणारे पहिले प्रमाणपत्र दिलेत. या 5 देशांची नावे काय? तर ते आहेत Denmark, Lithuania, Poland, Saudi Arabia आणि थायलंड. क्वेश्चन नंबर 16, जानेवारी 2024 मध्ये किती लाख कोटी रुपये GST जमा झाला? तर तो GST आहे जवळजवळ 1,72,129 कोटी. क्वेश्चन नंबर 17, RBI ने माजी डेप्युटी गव्हर्नर हारून रशीद यांना नॉन एक्झिक्युटिव्ह चेअरमन म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांची कोणत्या लघु वित्त बँकेसंदर्भात त्यांची निवड करण्यात आलेली आहे? तर ती बँक आहे AU small finance bank, लक्षात ठेवायचं आहे. क्वेश्चन नंबर 18, इब्राहिम इस्कंदर कोणत्या देशाचा नवा सुलतान बनलेला आहे? इब्राहिम इस्कंदर हा मलेशिया देशाचा नवीन सुलतान आहे. क्वेश्चन नंबर 19, फेब्रुवारी 2024 मध्ये UPSC चे सदस्य म्हणून कोणी शपथ घेतली? तर UPSC चे सदस्य हे संजय वर्मा यांनी शपथ घेतली. क्वेश्चन नंबर 20, लास्ट क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो, नुकत्याच बातम्यामध्ये असलेले सर्वत्र म्हणजे काय?
तर ते आहे मल्टीस्पॅन मोबाईल ब्रिजिंग सिस्टीम. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. तुम्ही माझ्या ALL EXAMS MCQs या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला. या चॅनलचा नक्कीच फायदा तुम्हाला होईल अशी ग्वाही मी देतो आणि मी थांबतो. धन्यवाद.